बातमी भिवंडीमधून. भिवंडीमध्ये देखील मुसळधार पाऊस सुरू आहे. तीन बत्ती, मंडई, शिवाजी चौकामध्ये पाणी साचलेलं आहे. भाजी मार्केटमध्ये देखील पाणी साचलेलं आहे. नजराणा सर्कलमध्ये पाणी साचलेलं आहे. तर पालिका आपत्कालीन यंत्रणा मदतीसाठी पोहोचली नसल्याचा आरोप स्थानिकांनी केलेला आहे. या ठिकाणी पाणी साचलेलं आहे. भाजी मार्केटमध्ये देखील पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे आता इथल्या नागरिकांना कसरत करावी लागते. तीन बत्ती, मंडई, शिवाजी चौकामध्ये पाणी साचलेलं आहे आणि या सगळ्या संदर्भात आमचे प्रतिनिधी अनिल गजरे यांनी या ठिकाणाहून आढावा घेतलेला आहे आणि काही नागरिकांजवळ बातचीत केलेली आहे, ते देखील पाहूया.
भिवंडीत रात्रीपासून पाऊस चालू असून मुसळधार पावसामुळे आपण भिवंडीचं शेवटचं टोक ईदगाह रोड इथं आलेलो आहेत. इथं ईदगाह रोड इथं कमरे एवढं पाणी असून पूर्ण झोपडपट्टीत पाणीच पाणी झालेलं आहे. आपण आपल्या पाठीमागे पाहू शकता, कमरे एवढं पाणी आहे आणि इकडचे स्थानिक नागरिक जे आहेत आपल्याशी थोडं पण त्यांच्याशी बोलू इच्छितो. क्या बताएंगे जो रात से बारिश चालू है, इसके बारे में कुछ?
यहाँ पे कल रात से पानी, दिन से ही पानी भरा था, लेकिन रात से पानी बहुत स्पीड चढ़ा है. और उसके बाद हमारे ईदगाह होटल के सामने एक चेम्बर खुला है, जो 3 साल से हमारे इंजीनियर साहब को बोल बोल के परेशान हो गए. ठेकेदार इसका 1 करोड़ 25 लाख का टेंडर निकाले कमिश्नर की तरफ से, चेम्बर नहीं लगा और मेन रोड के बीचों बीच में चेम्बर खुला हुआ है और झोपड़पट्टी के अंदर 7-8 फुट पानी भर चुका है. लोग अब घर छोड़ छोड़ के जा रहे हैं. कारपोरेशन की तरफ से अभी तक कोई मदद नहीं आई है. यहाँ तक कि आफतकाल के लोग जो रस्सी उस्सी और ट्यूब पर ना हुआ, ये सब कुछ भी इंतजाम नहीं हुआ है. और कारपोरेशन हमारे जो आयुक्त साहब है, ये सब के ऊपर बोले आफतकाल के लिए हम तैयार है, ये है, ऐसा कुछ भी दिख नहीं रहा है. कारपोरेशन पूरी तरीके से फेल हो चुकी है. अगर रात में अगर पानी शहरों में भर रहा है तो कारपोरेशन की जो आफतकाल की जिनकी ड्यूटी रहती है, वो क्या घर पे ऑफिस में बैठ के सो रहे हैं क्या? उसका इंतजाम कौन करेगा?
नक्कीच आपण पाहू शकता, इथं 3 फुटापर्यंत पाणी असून इथे बाजूलाच लाईटीचं डीपी आहे. या पॉवर पूर्ण चालू आहे. तसेच महानगरपालिका प्रशासनाकडून कुठलीच आपत्कालीन व्यवस्था केलेली नाहीये, आज तर स्थानिकांचा आरोप आहे. भिवंडीहून अनिल गजरे, जय महाराष्ट्र न्यूज.